नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा कासली येथील प्रगतशील शेतकरी श्री संभाजी विनायकराव भगुरे यांच्या आज हार्वेस्टिंग म्हणजे कांदा काढणीला सुरुवात झालेल्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी, त्यांच्याकडून काही अनमोल मार्गदर्शन घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अशा कर्मनिष्ठ आणि काळ्या आईवर श्रद्धा ठेवणाऱ्या ह्या शेतकऱ्याचं हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी शेतकरी वर्गाच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो. याचं कारण असं, आज किंवा उद्या त्यांचा हा जो कांदा या ठिकाणी टोकरीत ठेवलेला आहे हा विक्रीसाठी संवत्सर आणि कोपरगाव ह्या दोन बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी जाणार आहे. आणि निश्चितच एकंदरीत असणारे बाजारभाव या सगळ्याचा जर विचार केला, निश्चितच या ठिकाणी लक्ष्मी त्यांना प्रसन्न होणार आहे. या अनुषंगाने आपल्या सर्व शेतकरी बांधवांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा तसंच त्यांचं अभिनंदन. तर संभाजी भाऊ नमस्ते. आपण ह्या कांद्याची लागवड कधी केली, किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कसं आपलं व्यवस्थापन राहिलं, हे सर्व एक सविस्तर माहिती आपण शेतकऱ्यांना द्यावी.
या कांद्याची लागण आहे ना एक नोव्हेंबर या दिवशी केली. आज तो आज बरोबर साडेतीन महिन्याचा प्लॉट झाला.
म्हणजे आज बरोबर साडेतीन महिन्याचा प्लॉट झाला. आज सोळा तारीख आहे, साडेतीन महिने आणि एक दिवस.
साडेतीन महिने एक दिवस.
बरोबर.
आणि आपण हा पंधरा तीन वारा लवकर काढला,
बर, तर एकंदरीत मग तुम्हाला अंदाज किती वाटतो, आपण आज साडेतीन महिन्यातच प्लॉट काढतोय हा, तर किती क्विंटल पर्यंत
कारण एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या आसपास ॲव्हरेज द्यायला पाहिजे.
एकशे पन्नासच्या आसपास ॲव्हरेज देईल असं एकंदरीत त्यांचं मत आहे.
मग
परंतु कांदा पीकशास्त्राचा जर आपण अभ्यास केला, जर नोव्हेंबरच्या अगोदरची किंवा नोव्हेंबरची जर लागवड असेल आणि त्या पिकाला पूर्ण तीन साडेतीन महिने जर थंडी मिळाली तर निश्चितच जे पीक चार सव्वा चार महिने घेतं.
हा हा चार सव्वा चार महिने, बरोबर, चार सव्वा चार महिने या पिकाला लागत याच
याबद्दल तुमचं काय मत आहे? पण मग आपलं थोडंसं चुकतंय का, जर ह्या पंधरा ते वीस दिवस आपण जर थांबलो असतो निश्चितच हा प्लॉट दोनशे क्विंटलच्या वर गेला असता.
दोनशेच्या आसपास गेला असता.
मग आपण घाई का करतात?
गाई म्हणजे आता बाजारपेठ सुधारलेली आहे आणि काही कोणी नाही त्याच्यात जाईन दहा वीस क्विंटलने ॲव्हरेज कमी झालं पण मग भाव भेटल.
बर, निश्चितच आपले जे काही शेतकरी आहे, उदाहरणार्थ तुषार भाऊ बाराते, तसेच कैलास काजळे, कैलास आबा काजळे यांची मागील आठ दिवसापासून कांदा विक्री सुरू आहे आणि काल त्यांना विक्रमी बाजारपेठेतला हायेस्ट रेट चौतीसशे एक्कावन्न रुपये रेट मिळालेला आहे.
हा हो सुरू आहे बरोबर. चौतीसशे एक्कावन्न रुपये
मग हाच बाजारभावाचा अंदाज घेऊन असं पाच पंचवीस क्विंटल उत्पन्नात नुकसान होण्यापेक्षा, पडलेल्या बाजारात माल विकण्यापेक्षा ह्या उच्च दराने माल विक्रीच्या हिशोबाने तुम्ही हा पंधरा दिवस लवकर हार्वेस्ट करीत आहात करीत आहात.
पंधरा दिवस अगोदर काढून घ्या. हो,
आणि मग आपली जी सुरुवातीला चर्चा झाली होती रोप टाकण्यापासून असेल, आपण रोपाचा सुद्धा व्हिडिओ आपल्या या ठिकाणी बनवलेला आहे, बरोबर.
रोपापासून तुम्ही याचं सहकार्य केलं, रोपाला रोप आपण चांगला आलेला
साठ दिवसाचे कांदे असताना सुद्धा आपण ह्या कांद्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, बरोबर.
बनवलेला आहे.
आणि तसेच आज साडेतीन महिन्याचा प्लॉट झालेला आहे, म्हणजे पिकाची काढणी सुरू असतानाच सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत.
साडेतीन महिने व्हिडिओ बनवलेला आहे.
संभाजी भाऊ, निश्चितच हा जो प्लॉट आहे आपलं लागवडीपासून आपलं एक टार्गेट होतं आपल्या चर्चेतून दोघांचे एक वारंवार येत होतं का हा कांदा मार्च एंडला बाजार बंद म्हणजे मार्केट कमिटी बंद होण्याच्या आत पंधरा फेब्रुवारीच्या आत बाहेर हा माल आपल्याला साडेतीन महिन्यात बाजारात आणायचा आहे.
हो. बंद होण्याच्या आत काढायचा.
त्या अनुषंगाने मी जी तुम्हाला शुभारंभ खताचा डोस म्हणजे लागवडीचा डोस असेल आणि आंबवणीचा परिवर्तन डोस असेल या डोसची शिफारस केली आणि निश्चितच आपण त्या पद्धतीनं अंमलबजावणी केली.
शुभारंभ डोस निश्चितच त्याचा आपल्याला फायदा झाला.
तसेच सलग तीन पाण्याला तीन फवारण्या आणि त्याच्यानंतर सेकंड लास्ट पाणी आणि शेवटचं पाणी याला आपण ज्या फवारण्या घेतल्या त्याचं हे निश्चित यश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
शेवटचा पण निश्चितच फायदा त्याचा झाला.
फक्त एक आपण जो दोनशे क्विंटलचा दावा घेऊन बाजारात जात आहोत, अडीचशे क्विंटलचा दावा घेऊन जो बाजारात जात आहोत, या ठिकाणी आपल्याला ते पाच पन्नास क्विंटलचं नुकसान जे होत आहे ते आपण पिकाचं एक सरासरी पंचवीस ते तीस दिवस किंवा वीस दिवस वय कमी असताना प्रीमॅच्युअर कांदे थोडे आपण या ठिकाणी काढत आहोत आणि मग पाथीमध्ये तयार झालेलं जे अन्नद्रव्य आहे ते पिकामध्ये फळामध्ये साठवण्याचा शेवटचा जो पंधरा वीस दिवसाचा जो काला दिवस असतो ते थोडंसं आपल्याला पीक थोडंसं लवकर काढून बाजार बाजारपेठेत बाजार जे आहे त्या अनुषंगाने आपण याची थोडीशी लवकर काढणी करतो.
काढले. बाजारच्या
आणि निश्चितच पूर्ण जर कालावधी ह्या पिकाने जर घेतला तर शेवटच्या पंधरा दिवसामध्ये कलर, वजन आणि फुगवण शेवटचे पंधरा दिवस हे फार महत्वाचे असतात. पण ठीक आहे, बाजारपेठेच्या अंदाजानुसार आपण पंधरा वीस दिवस हा प्लॉट या ठिकाणी लवकर काढत आहोत. अजून आपलं काय मत आहे?
लवकरच्या मानाने पण त्याची साईज बरी झाली, आपली साईज चांगली झाली.
चांगली चांगली
आणि आपण त्याला एक याला एक वळीला आपण औषध नव्हतं मारलं शेवट या एक साऱ्याकरता आपण औषध मारलं नाही, सोडलेलं आहे.
सोडलं होतं त्याला मारताना. बर
आणि याला आपण औषध मारलेलं आहे शेवटची फवारणी, तर त्याच्यामध्ये सुद्धा रिझल्ट
बरोबर बरोबर.
फरक आपल्याला भरपूर आहे त्याच्यामध्ये, साईज मध्ये आणि त्याच्यामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की सेकंड लास्टची फवारणी आणि शेवटच्या पाण्याची जी फवारणी आहे ती फवारणी संभाजी भाऊने आपण दोन साऱ्यांना सोडून देऊ का ज्या ठिकाणी आपल्याला आपण जे शेवटचं पाणी दिल्यानंतर ज्या औषधाची शिफारस या ठिकाणी करतो त्यामध्ये के फोर्टी दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो, बोरॉन दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम आणि वेस्टार दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल. मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, आपण जे दोनशे लिटर पाणी बोलतो हे दोनशे लिटर पाणी म्हणजे ही प्रति एकराची मात्रा आहे.
बरोबर,
दोनशे लिटर पाणी एक एकरात जावं, बरोबर, हा अत्यंत महत्त्वाचा विषय असतो.
योग्य आहे.
म्हणजे दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरी दिलेल्या त्या औषधाची जी शिफारस आहे ती एकरात पोहोचावी. आणि हे जे शेजारचे जे कांदे आहे याला ह्या शेवटच्या दोन फवारण्या झालेल्या नाही, ते दोन सारे होते.
हे साईजच बदल झाला की
आणि हे जे आपण कांदे बघू या ठिकाणी बघतोय याला पूर्ण क्षेत्राला आपण ही जी फवारणी आहे व्हेस्टार, बोरॉन आणि के फोर्टी याची या ठिकाणी फवारणी झाली फवारणी झालेली आहे.
हे पूर्ण क्षेत्रावर मारलेले.
आणि निश्चितच आपण या ठिकाणी पाहू शकता कांद्याचं वजन असेल, कांद्याची फुगवण असेल, कांद्याचा कल कलर असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. पॅक्लोबुट्राझोल चाळीस टक्के तो जो कंटेन आहे तो व्हेस्टारमध्ये मिळतो आपल्याला. तसेच बोरॉन ट्वेंटी मायक्रोबोरमधून आपल्याला बोरॉन आपण ते एकरी अडीचशे ग्रॅम वापरणार आहोत. आणि के फोर्टीमधला जो कंटेन आहे तो पोटॅशियम ऑक्साईड चाळीस टक्के आणि मॅग्नेशियम ऑक्साईड दोन टक्के. आता potassium oxide potash oxide formulation आणि मॅग्नेशियम ऑक्साईड याचा एक फायदा असा होतो, ज्यावेळेस पीक काढणीला येतं त्यावेळेस त्या पिकामध्ये तयार झालेलं जे अन्नद्रव्य आहे त्या कांद्याचं पोटॅशमुळे कलर, वजन आणि फुगवण मिळते. मग आता मॅग्नेशियम ऑक्साईड त्या प्रोडक्ट प्रोडक्टमध्ये कंपनीने एकत्र देण्याचं कारण असं, ज्याला आपण ट्रेस एलिमेंट म्हणतो, पिकाचा ताण कमी करण्याचं काम मॅग्नेशियम ऑक्साईड करतं आणि परिणामी त्याचं जे वहन आहे अन्नद्रव्याचं ते त्या फळाकडं होत असतं.
बरोबर.
तसेच व्हेस्टार व्हेस्टार हे पिकाची अतिरेक वाढ थांबून पाथीमध्ये पानामध्ये तयार झालेलं जे अन्नद्रव्य आहे याचा पुरेपूर वापर त्या फळाच्या त्या कांद्याच्या विकासासाठी करण्याचं काम व्हेस्टार या ठिकाणी करतो. आता बोरॉन, बोरॉनचं कार्य सर्वश्रुत आहे. बोरॉन हे अन्नद्रव्याचं वहनाचं काम करतं. निश्चितच बोरॉनमुळे पाथीमध्ये तयार असणारं अन्नद्रव्य असेल किंवा आपण वरून जे आता पोटॅशियम ऑक्साईड म्हणजे के फोर्टी आणि मॅग्नेशियम ऑक्साईड म्हणजे के फोर्टी मधला जो कंटेन आहे पोटॅशियम आणि मॅग्नेशियम याचं जलद गतीनं वहन त्या फळाकडे घेऊन जाण्याचं काम हे बोरॉन करतं.
फळाकडे.
अशा पद्धतीनं एक या तीन औषधाची आपण ह्या ठिकाणी शिफारस करत आहोत. निश्चितच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना एक आव्हान करू इच्छितो की आपण शेवटच्या पाण्याला व्हेस्टार दोनशे लिटर पाण्याला पन्नास एम एल, बोरॉन दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम आणि के फोर्टी दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो याप्रमाणे वापर करावा आणि निश्चितच अधिक दर्जेदार उत्पादनाकडे, गुणवत्तापूर्वक आपल्या उत्पादनाकडे, कांद्याच्या उत्पादनाकडे आपण वाटचाल करावी असे शुभेच्छा. मी ज्या शेतकऱ्यांचे कांदे आज सव्वा तीन साडेतीन महिन्याचे आहे किंवा एक पाणी भरलेलं आहे किंवा भरायचं आहे अशा शेतकऱ्यांनी ह्या उत्पादनाचा वापर करून आपल्या उत्पादनात वाढ करून घ्यावी. आता यामध्ये के फोर्टी हे हे उत्पादन अजूनही चार कंपन्यांकडे येतो, परंतु के फोर्टी आपण ज्या कंपनीचे विकतो त्याची जी बाजारात विक्रीची किंमत आहे ती साडेआठशे रुपये आहे आणि इतर कंपन्यांची बाजारातील जी विक्रीची किंमत आहे ती बहुतेक बाराशेच्या आत बाहेर आहे. हा जो फरक आहे आठ साडेआठशे ते साडेबाराशे या ठिकाणी आपला तीन चारशे रुपयाचा फायदा होणार आहे. तसेच व्हेस्टारमध्ये जो पॅक्लोबिट्रोझोल नावाचा जो कंटेन आहे तो या ठिकाणी चाळीस टक्के आणि इतर कंपन्यांचा जो येतो तो तेवीस टक्के येतो. आणि मग हा जर विचार केला तर निश्चितच व्हेस्टार हे उत्पादन आपल्याला या ठिकाणी परवडतंय. तसेच बोरॉन, बोरॉन सुद्धा इतर कंपन्यांचा जर आपण बाजारात पाहिलं, आपण जे शिफारस करतो आहोत ते वनिताचं मायक्रोबोर अडीचशे ग्रॅम ह्या उत्पादनाची शिफारस करतो आहोत. इतर कंपन्यांचं बोरॉन, नामांकित ज्या कंपन्या आहेत, ज्या या कंपनीच्या तोडीस तोड आहे, त्यांचं जर बोरॉन आपण घ्यायला गेलं तर एकशे वीस एकशे पंचवीस पर्यंत बाजारात मिळतं. आपलं हे बोरॉन नव्वद ते शंभर रुपयाच्या आसपास बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. तेव्हा आपण निश्चितच ह्याच उत्पादनांची निवड करावी, व्यवस्थित वापर करावा आणि आपल्या उत्पादनात वाढ करून घ्यावी.